नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातील पिकाची नोंदणी ही करायची असेल सातबाऱ्यावरती तर त्यासाठी e pik pahani ही अत्यंत गरजेची प्रक्रिया आहे. या ई पीक पाहणीसाठी राज्य सरकारनं मागच्या चार ते पाच वर्षांपासून ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं केलेली आहे. परंतु आता या ई पीक पाहणीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. एकतर सर्व्हर डाऊन आहे, दुसरीकडे लॉग इन करताना शेतकऱ्यांना मोठ्या समस्या ह्या निर्माण झाल्याचं शेतकरी सांगतायत. आता यामागं नेमकं राज्य सरकार करतंय काय, महसूल विभागाचं नेमकं काय चाललेलं आहे असा प्रश्न त्यामुळे शेतकरी उपस्थित करू लागलेले आहेत. आपण आजच्या the Agrowon शोमधून याचाच आढावा घेणार आहोत की नेमकी ही भानगड काय आहे. ई पीक पाहणीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती असेल, पीक विमा असेल, हमीभाव असेल किंवा कर्ज घ्यायचे असतील किंवा विविध योजनांचा अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल, जसं की कांद्याचं अनुदान असेल, सोयाबीनचं अनुदान असेल, कापसाचं अनुदान असेल, तर त्यासाठी ही ई पीक पाहणीची अट राज्य सरकारकडून वारंवार घातली जाते आणि मग शेतकऱ्यांना त्यामुळे या ई पीक पाहणीचं महत्त्वसुद्धा लक्षात आलेलं आहे आणि शेतकरी स्वतःहून पुढाकार घेऊन e pik pahani करायला लागलेले आहेत. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून यंदाच्या खरीप हंगामातील e pik pahani ही सुरू झालेली आहे आणि चौदा सप्टेंबर ही त्याची शेवटची तारीख असणार आहे. पण मागच्या चौदा दिवसात ते पंधरा दिवसात जर का बघितलं तर शेतकरी या ई पीक पाहणीनं पूर्णतः त्रस्त झालेले आहेत. राज्य सरकारनं मोठ्या प्रमाणात ई पीक पाहणीचा गाजावाजा केलेला आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात ज्यावेळेस ई पीक पाहणीमुळे शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या समस्या ह्या ऐन हंगामात उद्भवतात, निर्माण होतात, त्यामुळे अडथळा निर्माण होतो असे मुद्दे ज्यावेळेस विरोधकांकडून उपस्थित करण्यात आलेले होते, आमदारांनी त्यावरती त्यांची मतं मांडलेली होती, समस्या सांगितलेल्या होत्या, त्यावेळेस मुख्यमंत्री Devendra fadnavis असं म्हणत होते की राज्यातील बहुतांश भागामध्ये ई पीक पाहणीमुळे शेतकऱ्यांना मदत झालेली आहे. त्यासोबतच जे काही नेटवर्कचे इश्यू आहेत ते फक्त चार पाच टक्के भागातच आहेत. राज्यातील जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के भागामध्ये e pik pahani ही ऑनलाईन पद्धतीने होते आणि त्यामुळे अशा प्रकारच्या काही अडचणी ई पीक पाहणीत येत नाहीत, अशा पद्धतीचा त्यांचा दावा होता. आता मात्र शेतकऱ्यांना या ई पीक पाहणीच्या सर्व्हरमुळे मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर काही शेतकरी या खरीप हंगामाच्या लागवडीपासून ई पीक नोंदणीसाठी म्हणजे सातबाऱ्यावरती नोंद लावण्यासाठी प्रयत्न करतायत. त्यासाठी ज्यावेळेस ते डी सी एस जे काही ॲप आहे ई पीक पाहणीचं चार पूर्णांक ओचं ते लॉग इन करतायत आणि लॉग इन करताना त्यांना अडचणी निर्माण होत आहेत. त्यांच्याकडे एक तर ओ टी पी येत नाही आहे ज्यावेळेस मोबाईल नंबर टाकला जातो त्यावेळेस, दुसरीकडे आधारच्या सुद्धा काही समस्या निर्माण झाल्याचं शेतकरी सांगतायत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मागच्या पंधरा दिवसापासून ई pik pahani ही खोळंबून बसलेली आहे. शेतकऱ्यांनी e pik pahani केली नाही तर शेतकऱ्यांना आपण जसं आधी म्हणालो की हमीभाव असेल किंवा अनुदान असतील वेगवेगळी, नैसर्गिक आपत्तीपासून जे काही अनुदान मिळतं ते असेल किंवा पीक विमा असेल यापासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागतं. त्यामुळे शेतकरी आता स्वतः पुढाकार घेऊन या ई पीक पाहणीच्या पोर्टलवरती मोबाईलच्या ॲपमार्फत नोंदणी करायला पुढाकार घेत आहेत. अर्थात ही चांगली गोष्ट आहे. यंदा तर ॲग्रीस्टॅकसारखा प्रकल्पसुद्धा राज्यात राबवला जातोय. केंद्र सरकारचा हा प्रकल्प आहे, त्यामध्येही शेतकरी स्वतःचा फार्मर युनिक I D जो आहे तो काढून घेत आहेत आणि त्यामुळं युनिक I D काढण्यामुळं शेतकऱ्यांना आता प्रत्येक ठिकाणी ही ई पीक पाहणी महत्त्वाची ठरणार आहे. त्याचं कारण असं की ई पीक पाहणीचा जो काही डेटा आहे तोच ॲग्रीस्टॅकच्या प्रकल्पाच्या अंतर्गत विविध योजनांसाठी वापरला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी या ई पीक पाहणीबद्दल हलगर्जी करत नाहीत, परंतु सर्व्हरच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा ज्या काही समस्या आहेत त्याच्यामुळे मात्र शेतकरी जेरीस आलेले आहेत. या समस्येवरती प्रतिक्रिया देताना साखरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील अतुल राऊत असं म्हणाले की हळद लागवडीसह सोयाबीन, तुरीची पेरणी केली आहे. मागील आठवड्याभरापासून मोबाईल ॲपद्वारे ई पीक नोंदणीचा प्रयत्न करतोय, पण ॲप ओपन केल्यानंतर सर्व्हर कनेक्ट होत नाही, नुसतं गोल फिरत राहतं. त्यामुळं आमच्या भागातील शेतकऱ्यांना ई पीक पेरा करता आलेला नाही आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया शेतकरी राऊत यांनी दिलेली आहे. त्यामुळं राज्य सरकार नेमकं ई पीक पाहणीबद्दल काय करतंय, महसूल विभागाची यंत्रणा काय पद्धतीचे याच्यासाठीचे पुढाकार घेऊन प्रयत्न करते, हा सुद्धा प्रयत्न आहे. दुसरीकडे काही शेतकऱ्यांनी असंही सांगितलं की आम्ही ज्यावेळेस या प्रकारच्या समस्या घेऊन आम्ही स्थानिक पातळीवरती जे काही अधिकारी असतात त्यांच्याशी भेटतोय, तर ते सांगतायत की तुम्ही आत्ता नाही तर रात्री लॉग इन करून बघा, रात्रीच्या वेळी तुम्ही ई पीक नोंदणी करा. शेतकऱ्यांनी रात्री जाऊन कशा पद्धतीनं त्याची नोंदणी करायची हा खरा तर प्रश्न आहे, परंतु असे अजब प्रकारचे सल्लेसुद्धा अधिकाऱ्यांच्या मार्फत हे शेतकऱ्यांना दिले जात आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात एक कोंडीसुद्धा होती की करायचं नेमकं काय, कारण की ई पीक पाहणी केली नाही तर वेगवेगळ्या अनुदान असतील त्यापासूनही वंचित राहावं लागणार आहे आणि जर करायची झाली तर सर्व्हर काही शेतकऱ्यांना साथ देत नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर हा ई पीक पाहणीचा मोठ्या प्रमाणात पेच निर्माण झालेला आहे. खरं तर राज्य सरकारनं असंही सांगितलेलं आहे की पंधरा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबरच्या दरम्यान शेतकरी सहाय्यक पातळीवरची जी काही नोंदणी असेल पिकांची, ज्याला पीक पाहणी म्हणतात, ती पीक पाहणीसुद्धा करू शकतात. परंतु पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना सहाय्यक पद्धतीनं जर का ती करायची झाली तर त्यासाठी सुद्धा पैसे हे मोजावे लागतात, हे वास्तव आहे. आणि त्यामुळं शेतकरी हे स्वतः पुढाकार घेऊन ई पीक पाहणीला त्यांच्या मोबाईलवरनं नोंदणी करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु ती नोंदणी होत नाही. आणि दुसरीकडे प्रशासनाने शेतकऱ्यांना मदत करणं अपेक्षित असताना त्यांना अशा प्रकारचे सल्ले दिले जात आहेत की आत्ता नेटवर्क नसेल तर नंतर जा. म्हणजे याच्यामध्ये शेतकऱ्यांचा वेळ सगळं कामधंदे सोडून तेच करायचं का, असा प्रश्नही शेतकरी उपस्थित करतात आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात वेळ सुद्धा जातोय. त्यामुळे याबद्दल महसूल विभाग आणि त्यासोबतच जमाबंदी आयुक्त आणि स- भूमिलेखचे संचालक नेमकं काय करतायत हा प्रश्नसुद्धा शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. यावरती शेतकऱ्यांची ही सातत्यानं मागणी आहे की हे जे काही सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम आहे किंवा ई पीक पाहणीच्या ॲपमध्ये जे काही सर्व्हरचे प्रॉब्लेम्स येत आहेत आणि लॉग इन होत नाही आहे, त्याचा लवकरात लवकर जो काही निपटारा आहे तो राज्य सरकारनं करावा आणि शेतकऱ्यांसाठी हे ई पीक पाहणीचं ॲप सुरू करून द्यावं. आता याबद्दल नेमकं काय वाटतंय तुम्हाला? तुम्हाला अशा पद्धतीच्या काही अडचणी आलेल्या आहेत का? e pik pahani करताना तुमच्या काय तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागतोय? कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की तुम्ही सांगू शकता. मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.